हॅलो, आज करते मी रवा, वॉलनट आणि चॉकलेट केक. अर्थात मी रेसिपी मागच्या एका व्हिडिओत तुमच्याबरोबर शेअर केली होती. आता काही व्हिडिओमध्ये रेसिपी नाही शेअर करत आहे. फक्त म्हटलं चला जरा कामं करता करता तुमच्याशी बोलूयात. तर रवा भिजवून ठेवला आहे अर्धा तास आधी. आता वॉलनट कट करते आणि त्याच्यात घालते आणि बाकीच्याही गोष्टी. आणि मुख्य म्हणजे मला ना कधीपासून चौकोनी ट्रे हवा होता, तो नव्हता माझ्याकडे, गोल ट्रे होता. त्या दिवशी आम्ही क्रॉफर्ड मार्केटला गेलो होतो. म्हणजे सकाळी गेलो होतो आर टी ओला, माझं टू व्हीलरचं लायसन फिफ्टी प्लस नंतर जे काढायला लागतं ते काढण्यासाठी, कारण आधीचं माझं जुनं होतं लायसन, ते पूर्वी बुक यायचं ना तसं होतं, त्यामुळे नवीनच लायसन काढलं. तर त्याच्यासाठी मी गेली होती, मी आणि संजू. त्याच्यानंतर आम्हाला एक दोन तीन कामं होती म्हणून आम्ही गाठलं डायरेक्ट क्रॉफर्ड मार्केट आणि तिकडे काय हवं नको होतं ते बघितलं. त्याच्यानंतर मुंबादेवीचं दर्शन घेऊन आलो आणि इतकं सुंदर दर्शन झालं ना. तर एकतर भर दुपारी उन्हाचे गेलो होतो आम्ही. अर्थात त्या दिवशी ऊन नव्हतं, काय म्हणतात मळब होती, पण दुपारचं म्हणजे गरम तर खूप होत होतं, पण ठीक आहे, आपल्याला असं काहीतरी आवडीचं फिरायला मिळाल्यावर कोणाला नको असतं. आणि देवीचंही दर्शन खूप छान झालं, अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळे एकंदर छान वाटलं. तर तेव्हा मला हा ट्रे दिसला, तो मी घेतला. उद्या आम्ही बिल्डिंगच्या मैत्रिणी चाललो आहे मनोरीला, आमच्या घराच्या जवळच आहे, मार्वे खाडीवरून जायचं आहे आणि तिकडे बोटीने पलीकडे जायचं. त्याच्यानंतर इथून जाताना रिक्षा किंवा कोण मंडळी घरी अवेलेबल आहेत ते सोडतील आणि तसं जाऊ. पुढे पलीकडे गेलं खाडीतून की तिथे पण रिक्षा अवेलेबल असतात, तर रिक्षात बसायचं आणि पुढे जायचं. मजा सांगायची अशी, ही आमची पिकनिक मनोरीची आता फायनल झाली, परंतु आम्ही काय काय प्लॅन केले होते गोव्यापासून कुठे कुठे मनाने फिरून आलो की अरे यार गोव्याला जाऊ, असं करू तसं करू, पण छे, बिल्डिंगमधल्या मैत्रिणी असतात ना त्या सगळ्या वय मिक्स असतात, म्हणजे आपल्यापेक्षा लहान किंवा आपल्यापेक्षा मोठे. तर ज्या आमच्यापेक्षा लहान आहेत त्यांचं काही लहान मुलांमुळे ते मॅनेज होत नव्हतं, त्यामुळे मग हा प्रकार. आणि बरोबर आहे, मी पण मुलं लहान असताना मुलं लहान असताना काय, आत्ता एवढी मोठी मुलं झाली, नंतर आमचं कॉलेज आणि शाळेचं रियुनियन झालं, त्याच्यानंतर मी एवढी फिरते, त्याच्या आधी मी फिरतच नव्हती. त्यामुळे म्हटलं चला कुठेतरी जायला मिळतंय ना. आणि तुम्ही पण तोच विचार करा की अरे जवळच आहे, इथेच काय जायचं तिथेच काय जायचं, हा विचारच करू नका. आपल्या मैत्रिणींबरोबर जायला मिळतंय ना तर मस्त आहे की जा, एन्जॉय करा. तर आता तीच तयारी चालू आहे, तर म्हटलं चला मी केक करून नेते सगळ्यांसाठी.
आणि अशा काय म्हणतात ना, मिक्स मैत्रिणींबरोबर जाण्याचा एक असाही फायदा असतो की ज्या आपल्यापेक्षा काही मोठ्या आहेत किंवा आपल्यापेक्षा लहान आहेत, एक तर वेगवेगळे अनुभव, काय काय गोष्टी ऐकायला शिकायला मिळतात. आणि तरुण मुली बरोबर असल्या की छान छान फोटो रील काढायला मिळतात. तर त्यानुसार पण प्लॅनिंग चालू आहे, जाताना हे कपडे घालायचे, तिथे ते कपडे घालायचे, मग ह्याच्यात रील करायचं, त्या फोटोत ते फोटो असे काढायचे. त्यामुळे असं भन्नाट सगळा छान काय म्हणतात ना माहोल चालू आहे. तर म्हटलं चला काही हरकत नाही, या अशा तरुण रंगात आपण पण रंगून जाऊया. म्हणून तुम्हालाही सांगते, ह्या अशा तरुण रंगात आपण पण रंगून जायचं आणि छान वाटते कधीतरी अशी यांच्याबरोबरची कंपनी आणि मस्त मजा करून घ्यायची. तर त्याच्यासाठी आता मी केक करते आणि झाली आहे माझी बऱ्यापैकी तयारी, फक्त फायनल मिक्स करून ठेवायचं आहे ते ठेवते आणि मग परत आपण भेटूया केक झाल्यावर. गरम बघा किती होतंय. आणि आता ते इथे किचनमध्ये मी किचनमध्ये फॅन नाहीच आहे माझ्याकडे आणि एरवीसुद्धा तया व्हिडिओ करायचा असला ना की फॅन आणि ए सी इतके ते बारीक बारीक आवाज व्हिडिओत येत असतात, गुंग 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 गुंग, त्यामुळे फॅन आणि ए सी बंद करूनच व्हिडिओ करायला लागतो, इतकं गरम होतं. म्हणून सगळ्यांना रिक्वेस्ट करते की एवढी मेहनत करते मी, तुम्ही व्हिडिओ बघा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. चला भेटूयात केक झाल्यावर. स्कूल कॉलेजच्या मैत्रिणींबरोबर पिकनिकला जायचं ठरलं ना तर भले आधीचा आकडा मोठा असतो मग जाय जाई जाईसोबत छोटा होतो, पण ते फिक्स असतं की हां इथे जायचं आहे तर तिथेच जाणं होतं. पण छोट्या मुलांचे पालक बरोबर असले की जसे आता माझा अनुभव बिल्डिंगच्या मैत्रिणींबरोबर, तर तेव्हा फार पिकनिक बदलतात, तारखा पण बदलतात. ठीक आहे, जसं असेल तसं आपण जेव्हा जा जाणं शक्य आहे जाऊ शकतो, तेव्हा मस्त एन्जॉय करून घ्यायचं मात्र. आणि या गोष्टीला कोण कोण ॲग्री आहे ते पण सांगा. हे बघा हा किती मस्त झाला आहे केक. टिडिंग टिडिंग टिडिंग. नंतर मी ना वरतून माझ्याकडे हे होतं काय चॉकलेट होतं, डार्क चॉकलेट, तर ते मी किसलं आणि त्याच्यावर घातलं होतं. चला आता आपण कट करून बघूयात. इझी कट होतं आहे.
हे बघा किती मस्त झालाय, सुपर डुपर स्पंजी. आणि हे अक्रोड जे कट करून घातले होते ते बघा मस्त. चला, दहा साडेदहाला बरोबर मार्वे खाडीवर आलोय आणि खाडीवरच बघा काय मस्त नजारा आहे. एक तर ऊन नव्हतं, ढगाळ वातावरण आणि हे सौंदर्य बघा मस्त एकदम भन्नाट वाटतंय. रंगीबेरंगी बोटी आणि किती छान वाटतंय बघा तुम्ही सुद्धा. मागच्या पिकनिकला घरून निघताना व्हाईट टी शर्ट होते, यावेळेस रेड टी शर्ट आहे आणि आम्ही अशा सगळ्या झोमॅटो गर्ल्स तयार झालोय.
कुठे गेली? सालाबादाप्रमाणे याही वर्षी
सालाबादाप्रमाणे यावर्षी पण जातोय आपण. Very good,
अशीच कंटिन्युटी राहू देत,
ते महत्वाचं आहे सगळ्यात.
नवीन नवीन ऍड होऊ देत.
गोव्यावरून मनोरीपर्यंत तरी पोहोचलेलो आहोत.
हळूहळू आम्ही गोव्याला जाऊ.
Very good, very good.
एक एक पाऊल पुढे टाकतोय.
साधं सिंपल मनोरी रिसॉर्ट, स्वच्छ आहे पण, आणि प्लस पॉईंट म्हणजे अगदी दोन तीन मिनिटाच्या अंतरावरच समुद्र आहे, त्यामुळे ते जास्त फायदेशीर आहे. रिसॉर्टवर गेल्या गेल्याच बघितलं तर मस्त गाणी चालू होती, पण त्यांना बॅगा तशाच साईडला ठेवल्या आणि जसं जसं थिरकता येईल तसं थिरकून घेतलंय, कारण सुरुवात ही एनर्जीने झालीच पाहिजे. म्हणताना म्हटलं चला थोडंसं डान्स करून घेऊया, एनर्जी भरून घेऊया अंगात, किती दिवसभर एनर्जी राहील. आणि अर्थातच आमचे लाल टी शर्ट होते म्हणताना ती एक वेगळी एनर्जी होती. आणि मगाशी म्हटलं तसं तरुण मैत्रिणी आणि आपला स्वतःचा मनाचा उत्साह, आनंद सगळ्यांमध्ये मिक्स होणं आणि या हे सगळं जे कॅल्क्युलेशन होतं ना डोक्यात की बस मस्त दोन दिवस धमाल करायची म्हणताना, त्यामुळे ती एनर्जी होती. आणि ती अशा प्रकारे आम्ही आमची एनर्जी काय म्हणतो ना वाढवत होतो की चला थोडासा डान्स करूयात. एकदम छान मोकळं शांत वाटतंय आणि फक्त वारा छान वाहतोय. रेती पण किती छान वाटतेय लाटांच्या सारखीच, कारण भरतीमुळे इकडे लाट आलेली असणार म्हणताना ती छान वाटते. ऊन नाहीये आज, त्यामुळे ते एक बरं आहे.
असं निसर्गाचं सौंदर्य अनुभवाला आलं, अनुभव घ्यायला आलं तरी सेफली यावं, सगळेच प्रिकॉशन्स पाळून. हे बघ, अशी सगळी खडकं इकडे, काळी शार, छान वाटतायत. अरे आपण आरामात गेलेलं बरं. मजा मस्ती करताना सुद्धा सगळं काळजी घ्यायची. हा पाण्याचं ओघळ. सागर किनारे.
मी आणि सौम्य असून आम्ही शंख जमा करतो खूप.
अगं मला ना हे ह्याला लागतात माहितीये, गौरीच्या नाही, गौरीच्या औषाला हेच खडे लागतात असे गोल गोटे नदीतले.
फिश टँक मध्ये. हा हा हा. नदीतले. हा
पण मी म्हटलं चला इथे आलोय ना, हा घेऊया, काही हरकत नाही इथे घरी.
हा. आम्ही शंख जमा करत बसतो, शंख शिंपल्या जमा करतो.
हा, आणि ते व्यवस्थित घरी जाऊन मात्र धुवायला लागतं, नाहीतर वास.
हो हो. हा बघ काय चिटकून बसलाय.
हे शंख ह्याच्यात आहेत ना सगळे, शंख आहेत ह्याच्यात सगळे हे.
हम्म. हो, ते पण चिटकून बसले ते. जिवंत आहे म्हणजे.
येस.
पाणी आहे ना का ते?
न संपणारी गोष्ट म्हणजे सतत वेगवेगळ्या अँगलने फोटोशूट करणे. चला आता काय बर्फाचा गोळा, मला काला खट्टा.
आणि इथे
रेणुकाला वन पीस छान दिसतो.
इथे वैश वैशाल ताई मस्त. हो, इकडे बघा.
हाय.
हिला माहिती का?
आम्हाला शोधत शोधत आलेले आमचे पूर्वज. झाडावर बघा केवढे माकडं आहेत, दिसतायत की नाही तुम्हाला माहिती नाही, पण आम्हाला दिसतायत मस्तपैकी. काल किती आतपर्यंत गेलो होतो काल, आणि आज सकाळी आपली भरती आहे.
मी जरा पावलं टाकते. मी इथपर्यंत पावलं टाकते. प्रिया दीदी, माझा व्हिडिओ. हे स्लो मोशन मध्ये काढ ना.
भरती असल्यामुळे अर्थातच किनाऱ्यापर्यंत अगदी मोठ्याच्या मोठ्या लाटा येत होत्या आणि भीती पण वाटत होती अर्थात, पण लांब उभं राहून आम्ही आपलं ते समुद्राचं सौंदर्य गप्पा गोष्टी करत न्याहाळत होतो. रात्री तीन वाजेपर्यंत गप्पा गोष्टी, धमाल आणि रील, काय म्हणू नका, तेवढं काय काय जेवढं एन्जॉय करता येईल तेवढं मस्तपैकी एन्जॉय केलं.
आणि सकाळी समुद्राला परत एकदा भेट देऊन आलो आणि मग नस नंतर परत आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला, म्हणजे जवळजवळ अकरा वाजता परत तिथून निघालोसुद्धा आम्ही. आणि छान झालं मात्र. आदल्या दिवशी अकरा वाजता गेलो होतो, दुसऱ्या दिवशी अकरापर्यंत. आणि मगाशी मी म्हटलं तुम्हाला की साधं सिंपल असं रिसॉर्ट होतं. अर्थात ज्यांना असं सतत सीझननुसार किंवा अगदी महिन्या महिन्याला अशा कुठे कुठे छोट्या छोट्या ट्रिप करायच्या असतात ना, त्या मंडळींना चालतं की साधं सिंपल, मात्र फूडही व्यवस्थित असावं तिथे होतंच आणि त्याच्याबरोबर स्वच्छता पण होती. आणि असा आमचा एक असा धम्माल ही अशी ट्रिप झाली. अर्थातच त्याच्यात पुढच्या ट्रिपचे पण प्लॅनिंग झालेले आहेत. येताना मस्तपैकी हे आजूबाजूचं सौंदर्य तर आम्ही न्याहाळतच होतो, प्लस बोटीवर एक सिंगर दादा होते, ते मस्तपैकी पावसाची गाणी म्हणत होते. त्यामुळे आणि काय म्हणतात ना, भर पडत होती त्या सौंदर्यामध्ये. असा भन्नाट प्रोग्राम तुम्हाला आवडला की नाही ते माझ्याबरोबर नक्की शेअर करा.